मंडळी, नंबर 2च्या जोडीतील तुफानी कुस्ती कुस्ती मैदान करंजे या ठिकाणी झाली. पैलवान अभिषेक देवकर बेनापूर विरुद्ध पैलवान नागेश पुजारी शाहू आखाडा अशी कुस्ती.
नावाचं दिल्लीचा विजयगावचा पैलवान संपत देवकरचा चिरंजीव बेणापूरला सराव करतो राजेंद्र शिंदे दादाकडं. चालू सीझन या पोराला धूमधडाक्यात गाजवाय चालू केलेला आहे. आणि विरुद्ध नागेश पुजारी शाहूपुरी तालीम कोल्हापूर असे गोल्ड पदकाचे मानकरी रवी पाटलाचा पट्टा आहे. आजच्या ऐतिहासिक मैदानामधली 51,000 रुपये रकमेची एक नंबरची कुस्ती लागते. हलक्यावर खाली बसा.
10,000 रुपयाच्या कुस्तीचे पैलवान ताबडतोब या द्या. ही कुस्ती जर झाली तर पुन्हा तुमची कुस्ती.
अभिषेक आणि नागेश एकमेकाचा अंदाज घेतात. अशक्य ते शक्य करणारी मनगट एकमेकासमोर भेटलेले आहे. गेले 10-10, 11-11, 12-12 वर्ष ही साधना करतायत लाल मातीच्या माध्यमातून. तमाम कुस्ती क्षेत्रांना सांगायला मला आनंद वाटेल, पैलवान आज गेला उद्या तालमी दाखल झाला म्हणजे पैलवान होतो असं नाही. कित्येक वर्षाची साधना करावी लागते, गुरुच्या पायाजवळ निष्ठा असावी लागते. जैन शास्त्र घ्या, सर्व जाती धर्मामध्ये आढळणारी कुस्ती. सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. 51 गदा खांद्यावरती घेतला. मुस्लिम समाजामधला असलम गाजी नावाचा एका जैनाच्या माणसाला 2 एकर जागा दिली, 2 कोटी रुपये दिला आणि कोरडेवाडीला तालीम काढली. एका मुस्लिम समाजाच्या पैलवानाला जैनाच्या माणसाला आर्थिक सहकार्य केलं आणि तालमीला नाव दिलं शिवछत्रपती क्रीडा संकुल कोरडेवाडी. अशी निधर्मी असणारी कुस्ती आहे. हा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, एका हमाल्याचा पोरगा महाराष्ट्र त्याच्यावरती प्रेम करायला लागला. अशी ही निधर्मी असणारी कुस्ती आहे. श्री शिवाजी अनंत माने यांच्या वतीने एक वैयक्तिक कुस्तीतील ओम माने खुर्दचा बिजली पहलवान नामदेव लोखंडेचा पट्टा आहे आणि असलम शेख वाकरीचा समाधान अभंगराचा पट्टा आहे. अशी जबरदस्त कुस्ती लागते आणि या कुस्तीला पंच तात्याला विनंती आहे, तात्या आकड्यावरती या. अनेक महान पैलवान घडले आणि गोमते ताळे घडायला लागलेले आहेत. असं हे पुरुषार्थ आणि मर्दनकारी इतिहास आणि परंपरा जपणार गाव आहे. इथले घराणे बांधव अखंड भारतभर आहे, पण खंडोबाची यात्रा म्हटलं त्या गावाकडे येतात आणि दोन हात तात्यांच्या समोरती कुस्ती चालू आहे. इकडे नितीन भाऊ आणि सुनील मोठे बसतात यांच्या समोर. वा वा वा. आणि मारणार का गौतमी पाटलाचा खेळ आहे का? ते संध्याकाळी करतोय आणि त्याचं प्रेक्षक वेगळं असेल बघा. इथनं घराकडे काहीतरी घेऊन जाणार आणि जो हात वरती करणार त्याला पुढच्या जन्मात हात मिळणार नाही. सगळे बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की. वा वा.
खऱ्या अर्थानं हा इतिहास आहे. मंडळी, खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त
प्रत्येक वर्षी मैदान, पण त्या मैदानातलं आजचं मैदान हे ऐतिहासिक आदर्श मैदान आहे. दिलीपराव माने पाटील लक्ष द्या. सरपंच साहेब, अनेक मैदान झाली, 12 वर्षात महाराष्ट्रात दिशा देणारं मैदान झालं. कुस्ती जिंकल्या तिथं गेले आणि दानादार व्यक्ती यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. याच्यापेक्षा मी काय करतोय आणि जो पहिला त्या करतो तो काय कामाचं, काय तब्येत आणि काय बांधा. असं पोरग गावात चाललं का माणसाने माना वळून बघावं. दादासाहेब माने सर यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. एका गुरु शिष्याच्या पाठीवरती माहिती थाप टाकलेला आहे. युवकांचा आशास्थान युवक आयडॉल युवा नेतृत्व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग खोत या गावामध्ये सामाजिक आणि राजकीय दशा दर्शवणारा दूरदृष्टी लाभलेले युवा नेतृत्व यांच्या वतीनं माझ्यासाठी उत्कृष्ट कॉमेडी आणि इतिहास सांगितल्याबद्दल 1000 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी, टाळ्याच्या गजरामध्ये. कर्नाटक कौरव आणि पांडवाचं झालं आणि कर्नाटक परत आला. रावसाहेब नल्लवडे वायपळेकर, रावसाहेब नल्लवडे वायपळेकर यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि दुर्योधन, अरे बापरे, जबरदस्त. दोन्ही आता मिशनरी तापलेल्या आहेत. काकेत हात घालून ढोंगी लावण्याचा प्रयत्न, काकेत हात घालून ढोंगी लावण्याचा प्रयत्न, काकेत हात घालून ढोंगी लावण्याचा प्रयत्न, काकेत हात घालून ढोंगी लावण्याचा प्रयत्न. हरिश्चंद्र बिराजदार मामाचा गाव हा नावाचा दिल्लीचा. हुलकावणी देऊन मामाने काकेत हात घालून ढुंगणी लावली, ज्याला थंडर नाव म्हणतात. आणि भारतावरती महाराष्ट्रावरती आलेलं तुफान थोपवलं तर शमवलं हरिश्चंद्र बिराजदार. आणि खालून एकेरी पटकन उठण्याचा प्रयत्न मंगेश पुजारीचा. आणि खालून एकेरी पटकन उठण्याचा प्रयत्न मंगेश पुजारीचा. अरे बापरे, पापण्या मिटून तयार नाही, शांत मात्याला लढायला लागलेली आहे. कुठल्या गावात मास्टर आहे आणि कुठला वीक पॉईंट आहे दोघांना एकमेकांना माहिती आहे. आता करंजेकर म्हणायला लागले सगळे काही डेरीला घालणार नाही, माझ्या बी घरात असले एखादं घडवणार, काळाची गरज आहे हो. आणि असले एखादा हत्यार घरात असल्यावर कशाला कोण पांटो करतोय, तिरकी नजर करायची. असला हत्यार घरात असल्यावर कशाला पोलीस स्टेशन चकरा मारायला लागतं. गुन्हा नोंद झाल्यानंतर पुन्हा पोलीस येतात, तोपर्यंत सगळं संपलेलं असतं. छातीचा बोजा पाठीवर टाकला नागेश पुजारीना. तुल्य मित्राचा उल्लेख केला संतोष चव्हाण, एम ग्रुपचे करंजेचे युवा अध्यक्ष. सगळी मंडळी थांबतात, कोण पुढे पुढे करत नाही. आई आहे अजून मी ताना, शब्दांचा सोडा माझ्या आता हळचोपाना. सुनील मोहिते सोहोलीकर आणि नितीन भाऊ मुने कुस्तीतील अस्सल तारे. बारकानं दोन्ही कुस्तीवर दोन्ही पलवरती देखरेख ठेवणार पंचाचा निर्णय. अभिषेकना कुस्ती दरम्यान कडेवरती गेली.
हजार प्रेक्षक कुस्तीकडे डोळे लावून बसलेला आहे आणि हा क्षण आपल्या कॅमेऱ्यात घेतोय संजय चव्हाण कडेगावकर. 30 वर्ष कुस्तीसाठी अहोरात्र कष्ट घेणारा कुस्तीचा फोटोग्राफर आणि आता युट्यूब चॅनल काढलाय, लाल माती युट्यूब चॅनल. महाराष्ट्रात कुठेही मैदान असू द्या, तिथे कॅमेरा आणि संजय चव्हाण हजर. पैलवानाचं मोहोळ याच्या पाठीमाग असायचा. अनेक महान पैलवानाचे शेंग अचूक रीतीने जवळ टिपले संजय चव्हाण. दगड बनून राहिला. देशाचा शिकार आपल्या सगळ्यांना दिसतो, पण पायाचा दगड बनून राहणारी काही मंडळी आहेत. डोंगरासारखं काम करतात, कधी पुढे पुढे येत नाही, पण या मंडळीमुळे ही कुस्ती आज नावारूपाला आल्या. गरीबातली गरिबाच्या घरातली पोरं कीर्ती करायला लागली आहे. शिवराज राक्षी सारखा डबल महाराष्ट्र केसरी झाला. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातला एका शेतकऱ्याचा पोरगा, वडील दुधाचे व्यवसाय करतात. सिकंदर शेख लोहगावला फुलगावला महाराष्ट्र केसरीचा अधिवेशन, तिथं महाराष्ट्र केसरीची गदा घेतली सिकंदर शेख हमाल्याचं पोरगा. उत्तर भारत गाजवला त्या पोरानं. उत्तर भारतात अनेक चाळीमुंड्या चित केला. जसा पट्टीसारख्या पैलवानावरती विजय मिळवला, प्रितपाल सारख्या पैलवानावरती विजय मिळवला, उमेश मथुरा, मंजित खत्री, अनेक पैलवानावरती विजय मिळवला. उत्तर भारतात ना 6 गदा 8 बुलेट. गर्दन खेच, पंजे की पकड. आता दोन पैलवानांनी एकमेकाचा अंदाज घेतलेला, पटा लावण्याचा प्रयत्न मंगेश पुजारीचा. विजय होणाऱ्या पैलवानासाठी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग खोत यांच्या वतीनं 501 रुपयाचं बक्षीस आहे. आता कडेला बसलेली जपून कुस्ती स्वरूपात चालवली जाणार, मैदानी कुस्ती चालवली आहे. अशी जबरदस्त लढत लागलेली आहे, हाय व्होल्टेज लढत आहे. शेर दिल दोन पैलवान आमने सामने आहे, काही घडू शकतं. 2019 ला बालेवाडीचं अधिवेशन चालू होतं आणि मातीमधनं फायनल कुस्ती आलती. माऊली जमदाडे 2 गुणाने लागेल. चला, नाही काही नाही, काही नाही, चला लागले. 6 मार्च 1965 ला कोल्हापूरच्या खासबाग मैदानावरती दोन मानवी वाघ, 1 लाख लोक बसण्याचं खासबाग मैदान, इतकी बैठक व्यवस्था, 1 लाख लोक बसले. आणि पंचाच्या निर्णयानुसार 1 नंबरची कुस्ती.